नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे कोलेरा पिंपरी या गावी. हा परिसर डब्ल्यू सी एलचा आहे. डब्ल्यू सी एलने व्याप्त केलेला आहे. इथून कोळसा वगैरे सगळा निघतो आणि हे जे गावकरी इथं बसलेले आहेत यांच्या काही समस्या आहेत. तर यांच्या यांची सगळ्यात मोठी मागणी म्हणजे यांच्या गावातलं पुनर्वसन, यांच्या म्हणजे जे भूमिपुत्र येथील आहेत त्यांना नोकरी, तसेच डब्ल्यू सी एलने इथं ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवल्या पाहिजे. आणि काही लोकांची इथं ज्या बसलेल्या आहेत बाया किंवा ते माणसं बसलेले आहेत यांच्या घरांची पडझड झालेली आहे, म्हणजे ते घर पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहे. तरी पण त्याची दखल न घेता डब्ल्यू सी एलने यांच्या मागणीकडे कुठलेही लक्ष दिले नाही. अं, ही इथलं कोळशाची वाहतूक, मातीची वाहतूक एकसारखी सुरू राहते. प्रदूषणाने हा पूर्ण परिसर व्यापलेला आहे. तर शेवटी गावकऱ्यांनी एक आंदोलनाचा मार्ग अवलंबला की आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही इथं खान बंद आंदोलन करू. तर इथं मागं ट्रकांच्या मोठ्या मोठ्या लाईन लागलेल्या आहेत व सोबतच यांचा निर्धार असा आहे की जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत डब्ल्यू सी एलचं कुठलंही काम इथं होऊ देणार नाही. आणि यांना साथ देण्यासाठी माजी ग्रामपंचायत सदस्य विजयभाऊ पिदुरकर आहेत, पिंपळगावचे सरपंच अ, प- दीपक भाऊ मत्ते आहेत व इतर गावकरी व सरपंच जे म्हणजे पक्षांतर मतभेद विसरून इथं सगळे एकत्रित झालेले आहे. तर मित्रांनो, कोलारा पिंपरी या गावातल्या गावकऱ्यांच्या समस्या खूप मोठ्या आहेत. डब्ल्यू सी एल प्रशासनाने त्यांच्याकडे गंभीरतेने लक्ष द्यावे, कारण या शेतकऱ्यांनी, या गावकऱ्यांनी आपल्या जमिनी डब्ल्यू सी एल ला दिलेल्या आहेत व तिथून कोळसा निघून उत्पन्न होते व ते उत्पन्न पूर्ण देशामध्ये जाते. देशा देशाच्या प्रगतीमध्ये हे लोक हातभार लावत आहेत.
माझं नाव अतुल नानाजी बोंडे, माजी सरपंच तथा अ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कोलेरा. हे आंदोलन आम्ही माननीय हंसराज अहिर, केंद्रीय माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री यांच्या नेतृत्वात माननीय विजूभाऊ पदुरकर, माननीय तारेंद्र भाऊ बोर्डे यांच्या सहमतीने आणि सहयोगाने सुरू केलेला आहे. या कोल्हार पिंपरी खानबाधित पिंपरी गावाचे सन एकोणीसशे नव्वद आणि कोलेरा गावाचे सन दोन हजार सहा पासनं वेकोलीतर्फे पुनर्वसन प्रस्तावित आहे. परंतु आज दोन हजार पंचवीस उजाडलं तरी यांनी आजपर्यंत या दोन्ही गावाचं पुनर्वसन न करता अविरत खदान सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे या दोन्ही गावातील लोकांचे फार हाल चालू आहे. त्या अनुषंगाने ही प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी, लोकांना योग्य मोबदला व न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आज खानबंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि लोकांना न्याय मिळेपर्यंत हे खानबंद आंदोलन अ, सतत सुरू राहील.
हो,
ते हे जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे अशाच पद्धतीने
जोपर्यंत कोलेरा आणि पिंपरी गावाच्या पुनर्वसनासंदर्भात वेकोलीतर्फे ठोस भूमिका आम्हाला अ, माननीय कलेक्टरांच्या माध्यमातून समज समजवण्यात येणार नाही की पुनर्वसन कशा पद्धतीने करणार आहे, लाभ काय काय देण्यात येणार आहे, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.
नाव सुवर्णा अंकुश वाघमारे. आ, गावाला का नाही ब्लास्टिंगचा खूप त्रास आहे. कधी पण ब्लास्टिंग करतात यांनी. आम्हाला का नाही गावामध्ये खूप अडचणी आहे ना, खूप म्हणजे ना जनावर येतात गावामध्ये, वाघ झाले तसे डुक्कर हे असे नाही का जनावर येतात खूप, त्याच्यामुळे आम्हाला त्रास आहे. आणि ब्लास्टिंग ना घर आमचे नाही का खूप पडत आहे.
तर तुम्ही आज अ, त्या मागणीसाठी तुम्ही आज का
हा, मागणीसाठी आम्ही त्याच मागणीसाठी आलो आहे का आमचं गावाचं पुनर्वसन लवकर व्हावं.
आमचं घर पडून चार वर्ष झाले. आम्ही दुसऱ्याच्या घरात किरायानं राहतो. पुन्हा ते घर पण पडाजोगतच आहे. आम्ही कुठं राहायचं आणि कुठं नाही हे आम्हाला काही समजून नाही राहिलं.
मी कल्पना देवीदास वाघमारे. माझं घर ढगानं पडलेलं आहे. तरी पाच सहा वर्ष झाले आम्ही दुसऱ्याच्या घरात राहत आहोत.
बरं, डब्ल्यू सी मुळे काय त्रास होतो तुम्हाला?
डब्ल्यू मुळे आता न- ढगांचा त्रास, ब्लास्टिंग नाही का जी.
आज तुमची तुमची मुलं शाळेत जाते, नेमकं मुलांना त्रास काय होतोय अजून डब्ल्यूसीएल मुळे?
आणि शाळेमध्ये मुलं जाते जातात पण रा- बस नाही काही, बस येतात आणि मोठी जे मोठ्या मुलांची बस आहे ते फाट्यावरून पैदल येतात मुलं. रोड पण चांगले नाही.
गावाला काही सुविधा नाही?
नाही नाही काहीच नाही,
काहीच नाही.
काहीच नाही.
मुळे आमच्या गावामध्ये खूप डस्ट येतात आणि भांडे पण दगानीनं पडतात आणि खूप आम्हाला त्रास होते. त्याच्यामुळे बिमाऱ्या होते आणि मुलं पण खूप म्हणजे डस्टानं बिमारी, खोकला असा होते.
<clears throat> कोलवासरीचा बहुत त्रास आहे आणि जेव्हा म्हणलं तेव्हा ब्लास्टिंग होते. चार वाजताच्या नंतर बी होते. सहा वाजता आम्हाला घराच्या बाहेर निघा लागते आणि बाहेर राहा लागते. शाळेचे पोरं पैदल जाते आपल्या फाट्यावरी आणि पोरायले जाण्याची व्यवस्था नाही आहे. आणि ह्या कोल वासरी कोल माईसमुळे आमच्या गावात आम्हाला खूप त्रास आहे. खूप डस्ट येते, असे भांडे भळ भळ घरातून खाली पडते आणि आम्ही चार वाजले तर बाहेर निघतो. नाव वाले मानतच नाही. आम्ही लई वेळा अशी तक्रार घेऊन गेलो होतो जीएम ऑफिस मध्ये. डब्ल्यू सेल वाले काही आमचं काही अं, ऐकून घेत नाही आणि गेलं का आम्हाला म्हणते हो नंतर करतो, एका महिन्यानं करतो, आठ दिवसानं करतो, पण काही व्यवस्था देणं करून राहिले नाही.
बरं, मला एक सांगा की आपल्याकडं राजकीय पुढारी भरपूर आहे.
हा.
तुम्ही आमदार खासदारांना निवडून देता तर ते लोक तुमच्याकडे या समस्याकडे पाहतात का?
हो. नाही पाहत, काय पाहत नाही. हो हो
बोला ना.
काही पाहत नाही, काही येत नाही. आले त्याला वेळ पडली का आम्ही लक्ष देतो, आम्ही करतो असे लई आ- हे आश्वासन देते आणि त्याच्यानंतर मग कोणी काही करू शकत नाही. निवडणूक आलं का आमचं घर दिसते, आम्ही असे लोक दिसतो आम्ही त्यांना, मग नंतर कोणी आम्हाला विचारत नाही.
जे आंदोलन सुरू आहे त्यामागे डब्ल्यू सी एल ची भूमिका काय असेल? गावकऱ्यांना ते काय आश्वासन देऊ इच्छितात?
असं आहे की एक गोलार पिंपरी जे आहे ते प्रलंबित अ, पुनर्वसन अ, योजना ही एक जुनी. आता सध्या अ, आज मीटिंगमध्ये जे आहे गावचे जे लोक आणि सरपंच आणि जे जिम्मेदार लोक गोळा झाले त्यांच्यासोबत चर्चा केली केली गेली पुनर्वसनासाठी. आणि जो जो तोडगा निघेल, जसं जसं अं, प्रगती होईल कामाची, तसं तसं सर्वांच्या सहकार्याने हे पुनर्वसन पूर्ण करण्यात येईल आणि ते पण लवकरात लवकर.
सर, आज एक अ, आंदोलन केलं आणि पूर्ण काम बंद आंदोलन आहे, तर आज अ, प- आपलंही सुद्धा अ, भरपूर अ, नुकसान झालं, तर याबद्दल का बोलणार आपण?
कारण एक आंदोलन लांबवण्याची भूमिका गावकऱ्यांची आहे सर.
नाही, गावकऱ्यांची तर आहेच तशी, कारण त्यांचा सहयोग केल्याशिवाय त्यांनी आम्ही पॉसिबल नाही आहे ते शिफ्टिंग करणं. आणि जे काम आहे रिहॅबिलिटेशनचं ते प्रोग्रेसमध्ये आहे सध्या.
सर, गावकऱ्यांचा एक आक्षेप आहे की ज्या पद्धतीने प्लास्टिक आपण करता आणि ज्या जे रेंज दिली गेली आहे त्या रेंजनुसार
ठीक आहे ना.
ती रेट पाळल्या जात नाही सर.
आपण पाळलं जात नाही आणि ब्लास्टिंग सर्वात जास्त केलं जाते आणि गा- घराला तडे जाते, असा आरोप गावकऱ्यांचा आपल्यावर आहे.
पडझड
काय सांगाल त्याच्यामध्ये?
पडझड होते सर घरांची.
आपण त्याकडे लक्ष देत नाही असं.
नाही, असं आहे ना, ब्लास्टिंग जे आहे रिस्ट्रिक्टेड झोनमध्ये, म्हणजे पाचशे मीटरच्या झोनमध्येच विथ डिले रिटर्न्स केला जाते आणि प्रत्येक ब्लास्टिंगचे ब्लास्ट व्हायब्रेशन रेकॉर्ड केले जातात. ठीक आहे ना. हे प्रत्येक ब्लास्टिंग नंतर गावाजवळ जे रिडिंग घेतलं जाईल तिथे रिडिंगचे पूर्ण रेकॉर्ड्स आपल्याकडे अवेलेबल असतात. तर अशा उद्देशाने कधी ब्लास्टिंग केलं जात नाही की गावाचं काही पडझड हो, गावाला काही नुकसान हो. तरी पण असं काही कंप्लेंट आलीच तर आम्ही व्हेरीफाय करतो आणि यथाशक्ती मदत करायचा प्रयत्न करतो.
म्हणजे गावकऱ्यांची आतापर्यंत आपल्याकडे कोणतीच कंप्लेंट नाही.
कारण एक दोन कंप्लेंट आल्या आहेत त्यांच्या त्यांचं जे आमची पाहणी करून त्याचे जे आहे काहीतरी सोल्युशन आम्ही काढायचा प्रयत्न करतो. पण मेन उद्देश हाच आहे आमचा की लवकरात लवकर गावाचं पुनर्वसन व्हावं आणि त्यात तुमची गावकऱ्यांची, सरपंच, या सर्व लोकांची जी आहे आम्हाला मदत होईल.
तर वरिष्ठांपर्यंत आपली भूमिका जाईल का सर? कारण गावकऱ्यांच्या ज्या मागण्या, समस्या त्या वरिष्ठ पातळीवर जातील का सर?
वरिष्ठ पातळी जाईल जोपर्यंत हा प्रॉब्लेम लाईव्ह आहे. ठीक आहे ना. ज्या ज्या लेवलवर हा पण हा प्रश्न जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हा त्या त्या ठिकाणी जाईल, त्या त्या अथॉरिटीकडे जाईल.
Thank you.